जो काय प्रश्न आता साहेबांनी मांडलं, खूप छान मांडलं. आता मला एक गोष्ट याच्यामध्ये सांगायची आहे की म्हणजे कामगार अधिकार आयुक्त आणि पोलीस साहेबांना सांगायचं आहे की बाबा याची व्याख्या जी आहे, कोंडून ठेवणं म्हणजे खोलीत कोंडून ठेवणं अशी आहे का, का पैसे देऊन बांधून घेणं अशी आहे? कशी व्याख्या आहे?
मी सांगितलं ना, कुठलीही एक कंडिशन फुलफिल झाली तरी तो वेठबिगार होईल.
वेठबिगार म्हणजे याचा अर्थ आपण शेवटी हा देश किंवा हा ज्या लोकप्रतिनिधींना आपण निवडून देतो ते कायदे बनवतात आणि कायदा जसा असेल तशी अंमलबजावणी प्रशासन करतो आणि आपल्याला लागू होतात. हे तर बरोबर आहे ना साहेब? सर बरोबर आहे. म्हणजे मग तो कायदा असेल तो कायदा मग याचा अर्थ बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ खोलीमध्ये कोंडून ठेवणं, त्याला दोरखंडाला बांधणं असा होतो का? त्याला पैसे देऊन बांधून घेणं हे तर आपल्या सगळे मालक सुद्धा मान्य करतील का? मी एवढे पातले बांधल्यात, मी एवढे मजूर बांधल्यात, हे तर आपण सरस बोलतो का नाही साहेब? म्हणजे त्याला बांधून ठेवलंच ना आपण, आपण दोरखंडाला बांधणं, खोलीत कोंडवणं, हा एक प्रश्न मला असं वाटतंय की हे आपण ही जी काय समज आहे ती आपण काढून टाकावी की बा त्याला खोलीत टाकणं आणि मगच त्यांच्यावर हे करणं असं काही न काही नसलं तरी सुद्धा कायदा आता दोन्ही साहेबांनी सांगितला त्यामुळे तो लागू. दुसरी गोष्ट, अत्याचार होत नाहीत का? पाटील साहेब तुम्हीही मान्य कराल की सिद्दीक आज ज्या सिद्दीकने ज्या पद्धतीने अत्याचार केलं, आम्हाला बाकी तिकडच्या सगळ्या मालकांचा अभिमान वाटतो की त्या आला तरी आम्ही लगेच पोलिसांना पकडून देऊ असं सगळ्यांनी ठरवलंय तिकडं. म्हणजे काय माहिती नाही मला, पण मला जी माहिती मिळाली ती
बरोबर.
सत्य गोष्ट आहे.
जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे ना, चुकीचं आहे ते चुकीचं आहे.
ज्या पद्धतीने सिद्दीकने अत्याचार केला, आज त्या बाईला त्या लोकांना दहा दहा वर्ष पाच पाच वर्ष तिथं ठेवली, कसं जीवन ठेवलं हो त्या माणसाने? घरामध्ये दोन भांडे नाही, तुम्ही सर होते ते बघायला, कोण पात्रेवाला ना कोण मजूर काय समजत नाही, त्यानेच विटा दाबायच्या, त्यानेच वाहायच्या, त्यानेच हे करायचं, म्हणजे मग याला वेठबिगारी म्हणत नाही का? त्याला काय म्हणतात मग? त्याला अत्याचार म्हणत नाही का? राहिला प्रश्न खांडप्याचा, आपला खांडप्याचा शेठ कोण ते शशिकांत पाटील. शशिकांत पाटलांनी काय केलं? ठीक आहे, एखाद्याला आपण कायदा काय बोलतो, मला कामाला यायचं नाही, मग जर कामाला यायचं नाही तर त्या शशिकांत पाटलाने त्या माणसाला मारला का? काशी याला राजेशला राजेशला मारला. अहो परिस्थिती अशी आहे साहेब, तुम्ही जरा खात्री करा, जे काय अक्षरशः जर लोकां मजुराचं चुकलं तर कोणाच्या बंगल्यात न्यायचा ना लाकडाच्या उपट्या घालून मारायच्या, हा कुठला नियम? मी आज तुम्हाला एक्सरे दाखवतो. आमच्या वाघिवलीचा एक शेठ आहे
दिनेश पाटील.
दिनेश पाटील, त्यांनी मजुराला मारला, हाड फ्रॅक्चर केला. का आता फक्त चिंबोऱ्यांना गेलता म्हणून? तेवढं पण स्वातंत्र्य नाही त्याला. आणि शिवाय त्या चिंबोऱ्यांना गेला, त्याला मारला आणि जबरदस्तीने काम करायला लावलं. एवढी माणूस की नाही, दोन रुपयाच्या वीस रुपयाच्या डॉक्टरकडे त्याला नेला. त्याचं आज आम्ही त्याला मुक्त केल्याच्या नंतर आज त्याला प्लास्टर झाला, ऑपरेशन झाला एक महिन्यानंतर. हा अत्याचार नाही का साहेब? म्हणजे हे आपल्याकडची उदाहरणं देत. दुसरी गोष्ट साहेब जर एवढे सांगतात म्हणजे वीटभट्टी मालक एक खूप उदार मनाचे आहेत की बाबा त्यांच्या मुलं हे होतंय. आपण मला असं वाटतंय सर, असं ठरवावं आता की जेवढा काय बयाना दिलेला आहे, कारण घरोब्याचे संबंध निर्माण आमचे झालेले आहेत, आम्ही त्यांचं, कारण शेवटी प्रत्येक मालक म्हणजे साहेबांचं जे तत्व आहे पाटील साहेबांचं की प्रत्येक मालक हा एक समाजसेवक आहे. मग समाजाची सेवा करणं हे तुमचं आमचं आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. सगळ्यांनी बयाना सोडून द्या, सोडून देऊ बयाना आपण, कारण ती त्याला मदत केली त्या आदिवासीला, त्या गरीबाला ती मदत केली. आपण जर उदार मनाने हे करतो तर सगळ्यांनी आजच आपण जाहीर करा की सर्व बयाना माफ केला मजुरांना, नव्याने काम करायला सुरुवात करू, रोखीवर त्यांना किमान वेतन कायद्याप्रमाणे मजुरी देऊ.
बरं, तुमचा मुद्दा बरं.
नाही, एक एक मिनिट, म्हणजे माझं म्हणणं एवढं आहे, आपण ते करणार का?
मला एक विचारायचं आहे, अधिकारी आहेत, किमान आता यांच्या म्हणण्यात काय आलं का बाबा आम्ही त्यांना बयाना देतो, आमच्याकडे येतात, त्यांची घराचे प्रश्न आहेत, कोणचे डिलिव्हरीचे प्रश्न आहेत, कोणच्या घराच्या कौलाचा प्रश्न आहे.
हा,
ही मजबुरी आहे. हे मजबुरीवरती याच्यावरती घरांसाठी असो डिलिव्हरीसाठी याच्यासाठी शासनाचं नियोजन आहे का नाही आहे? ज्या एखाद्या व्यक्तीला बेमार पडला त्याच्यासाठी सरकारी योजना आहे का नाही आहे? काय साहेब, आहे का नाही? फक्त आम्हाला उत्तर पाहिजे, आहेत का नाही?
आहेत ना.
घरकुलसाठी शासनाची योजना आहे का नाही?
आहेत.
आहे, डिलेवरीसाठी आहे का नाही? मग हे असताना आपण जर कायदा एक बाजूला बोलतो का बयाना देणं हे चुकीचं आहे, मग बयाना तरी आपण दिलं एखाद्याने, मग तो कायदा म्हणजे चुकी घडते का नाही घडते? कायद्याचा भंग होतो का नाही होतो? तुमचं काय मत आहे?
नाही, नक्कीच ना. बयाना तोच मी म्हटलं की बयाना ही सुद्धा एक कंडिशन आहे की ते बयाना देऊन बांधून घेणं.
घेणं. मग बयाना दिलं, ज्या गोष्टी सरकारने करायच्या आहेत त्या आपण करायला गेलो, समजा मी एक वीटभट्टी मालक आहे आणि जे सरकारने करायला पाहिजे ते मी करायला गेलो, ते कायद्यात बसत नाही आणि मी ते केलं, मग माझ्यावर शासन होईल का नाही होईल?
नाही नाही, ते त्यांचं म्हणणं तुम्ही बघा, मी तुम्हाला परत सांगतो, बिलकुल होणार.
नाही, मी तुम्हाला विचारतो, मा
मी तुम्ही तुम्ही हा हा नाही हा नाही नका म्हणा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो जे गोष्टी आहेत, ज्या गोष्टी होत आहेत. आता बघा, त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा त्या आदिवासींनी जर आम्हाला मदत मागितलं, नाही मी माझं म्हणणं सांगतो ना, मी हो म्हणतोय ना, मी कुठं नाही म्हणतोय.
मी त्यांचं म्हणणं नाही, मी तुम्हाला विचारतो. हां मग हां मग मी चुकलो, मग मग माझ्यावर कारवाई होणार का नाही? मग मी ती मला असं वाटत असेल माझ्यावर कारवाई होऊ नये तर मी ते करू नये, हे माझं मत आहे.
होणार, नक्कीच होणार ना, का नाही होणार?
त्याच्या आला साहेब, तुम्ही मला तुमच्या कामगाराचं तुमच्याकडं शासनाने जबाबदारी दिलेली आहे किमान वेतनाची, तुम्ही सांगा किती वीट भट्ट्यांवरती व किती कारखान्यावर तुम्ही भिवंडी तालुक्यामध्ये सर्वे केला, तुम्ही सांगा किती केला तुम्ही, तुम्ही सांगा. चला आता एवढे हे पत्रकार आहेत, तुम्ही किती वीट भट्टे वीट भट्ट्यांवर जाऊन सर्वे केला?
जो काय झाला आमचा दरवर्षी होत असतो.
तो नाही पाहिजे मला, आकडा पाहिजे.
मी आता एक्झॅक्ट नाही पण माझ्याकडे आहे आकडा आहे.
नाही नाही तरी अंदाजे सांगा, आम्ही परत खात्री करू.
तालुक्यात एकूण भट्ट्या किती? तालुक्यात एकूण वीट भट्ट्या किती तुमच्याकडे नोंद असेल ते सांगा.
हा नाही, आमच्याकडे नोंदणी नाही होत वीट भट्ट्यांची.
तालुक्यात एकूण वीट भट्ट्या किती?
ठीक साहेब, ते जाऊ द्या, नोंदी नसू द्या, आपण नंतर बघू.
हां,
फक्त तुम्ही एवढे सांगा, एक दोन तीन चार पन्नास वीस पंचवीस भट्ट्यांवर जाऊन मी सर्वे केला, तुमची जबाबदारी आहे का नाही?
नाही ते पन्नासच्या पुढे, पन्नासच्या पन्नासच्या पुढेच आहेत. म्हणजे मागच्या वर्षी झालेलं असतील जे काही वीट भट्टे नाही, या वर्षी नाही झालेला अजून, या वर्षीचा ड्राईव्ह नाही झालेला आहे.
आहे ना? जाऊन नाही नाही या वर्षीचा झाला नाही, पण या वर्षी नाही झाला म्हणजे याला मुहूर्त कधी आहे?
नाही, या वर्षी नाही झालेला.
तुम्ही कुठल्या टायमात केलं पाहिजे?
होईल ना आता ह्या जानेवारीमध्ये आम्ही सहसा सुरू करतो, जानेवारीपासून, कारण
पण वीट भट्ट्या चालवून साहेब चार महिने झाले,
नाही होतात ना, जानेवारीपासून होतात. जानेवारीपासून आम्ही काल परवाच आहे ड्राईव्ह घेतला, याच्यामध्ये ड्राईव्ह होणार आहे.
गेल्या वर्षी झाला.
गेल्या वर्षीचा एक्झॅक्ट झालेला आहे, मी बघून सांगतो तुम्हाला.
मग तुम्ही सर्वे करता असताना तुम्हाला काय असे त्रुटी आढळले का प्रकार
किमान वेतनाच्या बाबतीत आढळतातच ना, जे आढळतात त्याच्या बाबतीत आपण प्रोसिक्युशन केलेलंच आहेत ना.
केलेत का असे काय?
हा, किती प्रोसिक्युशन आहेत त्याचे रेकॉर्ड आहे आपल्याकडे, दोन तीन लोकांवर आहेत ना. हो, जे सापडले त्यांना ते नक्कीच प्रोसिक्यूट केलेलं आहे.
या वर्षी तर झालेलं नाही, या वर्षी तर तुम्ही करायला पाहिजे.
हो, या वर्षी तर नाही झालं.
म्हणजे हे तुम्ही जर केलं असतं तर काही असे प्रकार घडले नसते. मग याला जबाबदार कोण साहेब? तुम्ही त्या देशाचे मेन आहेत आमच्या तालुक्याचे.
मग हे जर करत नसतील तर त्यांची पण रिपोर्टिंग करा वरती.
नाही नाही नाही, तसा विषय नाही आहे तो. तुम्ही एक गोष्ट समजून घ्या पहिले की प्र कुठल्याही इन्स्पेक्शन्स करायला जे आहेत ना, हे प्रॉपरली साहेब आमचा शासनाचे काही नियम आहेत, ते नियम फुलफिल केल्यानंतरच इन्स्पेक्शन.
मग सांगा ना, ते नियम सांगा ना आम्हाला.
नाही, आता तुम्ही, मी सांगतो तुम्हाला,
नाही नाही, आत्ता सांगता येणार नाही का
परमिशन घेऊन इन्स्पेक्शन होतात.
नाही नाही साहेब, ऐका ना, आता वीटभट्टी मालक पण आहेत आणि मजुरांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही पण आहेत.
आम्हा? हां,
हो
आम्ही trade union, registered trade union आहेत आम्ही.
हो
अन इनलिगली आम्ही तुम्हाला मजुरांबद्दल जाब विचारणार नाही.
बिलकुल.
आम्ही अधिकृत ट्रेड युनियन आहेत, त्यामुळे आम्ही पण आहेत आणि मालक पण आहेत, त- तालुक्याचे प्रमुख तहसीलदार पण आहेत. आज आम्हाला कळू दे तुमची नक्की प्रोसेस काय.
हो, दरवर्षी घेत असतो, यावर्षी ड्राईव्ह होणार आहे आणि ड्राईव्ह घेऊन आम्ही वीट भट्ट्यांची इन्स्पेक्शन करत असतो.
ते कधी होणार आहे?
यावर्षी आता होईल, सांगतो ना तुम्हाला, या महिन्यामध्ये फेब्रुवारीपासून होणार आहे, डेफिनेटली होणार आहे.
मागच्या वर्षीमध्ये तुम्ही केलं.
त्याच्या बाबतीमध्ये कुठलाही हे नाही आहे, इन्स्पेक्शन होणारच.
नाही नाही, हो साहेब, हां, बोला बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोलतो, बोला बोला,
तुम्ही केलं समजा किमान वेतन मिळतो की नाही, बरोबर ना, असं तुम्ही म्हणालात ना. यावर्षी किमान वेतन किती आहे? यावर्षी तुम्ही अजून केलं नाही, परंतु किमान वेतन काय काय ठरलंय, प्रति हजारी काय ठरलंय, प्रतिदिन काय ठरलंय, मग ते सांगा ना सगळ्यांना.
नाही नाही, हे काय सांगतोय ना, तेच
सांगा ना तुम्ही.
हां, ते आम्हाला सांगा.
सांगतोय मी. हे काय जाहीर किमान वेतनाची जे ना, किमान वेतनाची हे जाहीर आव्हान आहे, हे किमान वेतन आहे.
ते किमान वेतन काय आहे?
हे तुम्ही म्हणजे आता आम्ही दोन दिवसापासून तुमच्या प्रत्येक वीट भट्ट्यांवर डिस्ट्रीब्यूट पण करायला सुरुवात केलेली आहे. हे तुम्हाला आजही देतो सगळ्या मालकांना, ह्याप्रमाणे किमान वेतन हे तुम्हाला द्यायचं आहे. याच्यामध्ये किमान वेतनाचे दर दिलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा जो सर्वात मेन प्रश्न येतोय, तुम्ही जे सगळे लोक म्हणतायत याचा सर्वात मुख्य प्रश्न, तुम्ही जे सगळ्यांचा प्रॉब्लेम येतोय तो हा येतोय की तुम्ही लोक त्या कामगाराचं वेतन बँक खात्यात जमा करत नाहीत. कारण हा सर्वात मोठी समस्या आहे. जे तुम्ही म्हणतायत की आम्ही ॲडव्हान्स देतो आणि ॲडव्हान्स आमचा मग कट झाला किंवा नाही झाला, तर ह्या जो साहेब हा सर्वात मोठा प्रॉब्लेम सुरू होतोय तो तिथून होतोय की हे जर यांनी जर बँकेत त्या खात्यात जमा केलं त्याचं किमान वेतन म्हणजे वेतन कोणतंही असो, मग उद्या जर यांनी पैसे जरी काही दिले तर तो जर बँकेच्या खात्यात जमा झालेला असेल तो त्याचा हिशोब मिळेल ना, हिशोब का नाही मिळणार? खरी समस्या तिथं सुरू होते की तुम्ही काय पैसे दिले, काय डिडक्ट केलं, काय नाही केलं, हा प्रश्न सुरू होतो.
साहेब.
साहेब, हा जो वीटभट्टीचा व्यवसाय आहे
हा वीट भट्टी हा सेपरेट व्यवसाय म्हणून डिक्लेअर केलेला आहे.
मग त्याला नियम आहेत का काय? त्याला हे आहेत का, बॅट काय आहेत का, त्या नियम आहेत का त्याला? मग त्याला त्या मालकाला काही काय नुसते का काही शासनाकडून दिलं जाते काही?
कोणाला कशा?
नाही नाही, एवढ्या तुम्ही कंडिशन आम्हाला धंद्याला लावता, तो उद्योग काय मिळते?
अ, अवकाळी पाऊस पडला, त्याचं नुकसान झाला, त्याच्यानंतर काय त्याला काय मिळतं असं काय?
हे पहा, जो व्यवसाय नियम हे वेगळे आहेत.
तुम्ही व्यवसायाचे नियम कामगारासोबत जोडू नका. कामगार हा फॅक्टर वेगळा आहे.
आम्ही कामगाराविषयी बोलतच नाही.
मी तेच म्हणतो, मग तुम्ही जे व्यवसाय बघा, मी जर व्यवसाय सुरू केला, मी ते सांगतो नाही जोडा, तुम्हाला तेच म्हणतो, तो उद्योगाशी संबंधित आहे की लघु उद्योगाशी जोडायचं किंवा नाही जोडायचं हा वेगळा व्यवसाय आहे.
आम्ही नाही नाही एवढ्या वर्षात आम्ही एवढी मागणी केली लघु उद्योगामध्ये आमचा व्यवसाय मोडावा म्हणून, पण लघु उद्योगाच्या
पण जेव्हा मी कामगार म्हणून काम करतो, तुम्ही कामगाराच्या, आपण आज जे डिस्कशन करत आहोत ते कामगाराच्या साईडनेच करत, म्हणजे कामगार आणि मालक यांच्या संबंधांच्या संदर्भात करतो आहोत. तर जेव्हा आपण कामगार म्हणून या गोष्टी करतो आहोत तर कामगाराला जे नियम आज लागू आहेत, जे कायदे आहेत, ते कायदे तुम्ही फॉलो केले पाहिजेत.
तर माझा एक वीट भट्टीवाल्यांना तुम्ही किमान वेतन लावलंय, आम्हाला मान्य आहे.
हो. हम्म.
तुम्ही जी रोजगार हमी योजनेची कामं देता त्याच्यात आम्हाला हे दाखवा किती रोजगार तुम्ही देता, किती दिवसात देता, कसं देता. आणि जी गोडाऊनला जी लोक कामाला जातात त्यांचे हे काय ते पण आम्हाला माहिती द्या जरा.
आहे ना, सगळ्यांचे किमान वेतन आहे ना.
तिथे जाऊन बघा तुम्ही त्यांना तो रोजगार मिळतो किंवा नाही.
तेच म्हणतो
आज महिन्याला सात सात हजारमध्ये गोडाऊनमध्ये बारा बारा घंटे काम करतात, ते तुम्हाला दिसत नाही का? फक्त वीट भट्टीवाले दिसतात का?
कुणाला वीट भट्टी हे पहा, मी तुम्हाला हे सांगतो, एक तुम्ही स्पष्ट समजून, तो समोरचा काहीतरी गुन्हा करतोय म्हणून मी करायचा असं आहे का?
माझा प्रश्न असा आहे सर,
गुन्ह्याचं
समोर समोर समोरचा जर किमान वेतन देत नाहीये, नाही नाही समोरचा किमान वेतन देत नाही म्हणून मी
आम्ही गुन्ह्याचा सवाल नाही, कायदा हा संपूर्ण सगळ्यांना लागू झाला पाहिजे ना. फक्त वीट भट्टीवाल्यांना कायदा लागू आहे का?
साहेब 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 त्यांचा प्रश्न तो नाही.
द्यायचं नाहीये का?
त्यांचा प्रश्न असा आहे का एकाच
मी मी नाही नाही येतो ना,
हे सगळे फक्त आम्हाला
तालुक्यामध्ये एकाच
मी येतो. हे पहा,
वीट भट्टीवाल्यांना लागू आहे का?
तालुक्यामध्ये
बाकी
नाही नाही
एक मिनिट
लोकांना लागू नाहीत का?
नाही नाही एक मिनिट, माझा पण जरा एक मिनिट आहे.
एक मिनिट समजून घ्या. हे पहा, ज्या ज्याला किमान वेतन भेटत नाही नाही त्याची कुठलीही तक्रार असेल त्याने माझ्याकडे यावं, किमान वेतन मी त्याला मिळवून देणार.
त्याच्या याच्यात नाही नाही गोडाऊन मध्ये आदिवासी बांधव काम करत नाही का ना जरा? नाही नाही गोडाऊन मध्ये आदिवासी बांधव काम करत नाही का हे आम्हाला सांगा. करतात का नाही हे आम्हाला सांगा. गोडाऊन मध्ये आदिवासी बांधव मग त्यांच्यासाठी पण
करतात ना, का नाही करत?
तर चार चार महिन्याचं पेमेंट मिळत नाही.
काहीतरी पाहिजे का नाही?
म्हणजे आमदार साहेबांकडे गेलेले
मग मी तेच सांगतो, किमान वेतनाच्या
दुसरी नाही नाही एक माझी सर
चार चार महिने पेमेंट मिळत नाही त्यांचा.
संदर्भात
एक मिनिट एक मिनिट जरा.
तुमचा रोजगार हमी योजना आम्हाला रेट सांगा ना, तुम्ही किती दिवसात पेमेंट देता ते पण आम्हाला सांगा ना.
किमान किमान वे-
नाही नाही एक मिनिट जरा,
कुणाला
रोजगार हमी योजनेची कामं
मला एक एक माझी शंका आहे ती जरा
रोजगार हमी योजना
देतात
निवारण करून द्या.
ही सरकारची वेगळी
एक एक
मा नाही नाही.
योजना आहे, तुम्ही त्याची कंपॅरिझन तुमच्या रोजगार संदर्भात नाही करू शकत.
एक मिनिट, एक
का नाही करू शकत? का नाही करू शकत आम्ही?
हो, बिलकुल नाही करू शकत. का सांगा सांगा
तिथे पण मजूरच काम करणार आहे, आमच्या इथे मजूरच काम करतो.
एक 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 मिनिट.
तहसीलदार साहेब. हा हा
सर्वांना नमस्कार. साहेब, ही बघा, मी एक वीट भट्टी मालक आणि ठाणे जिल्हा अध्यक्ष संघटनेचा, हे ही माझी पद्धत आहे.
हा हा
एकोणतीस बाराला मी ह्या मुलांना शाळेत ॲडमिशन दिले.
हम्म.
एकोणतीस बारा हे आपले याला दिले वाघिवलीच्या शाळेत, आणि अठ्ठावीस बाराला इथे दिले, आपल्या बोरपाड्याला दिले.
शिक्षण
साहेब, हे काम करत असताना एक खारीचा वाटा म्हणून मी ही पाच पोरं दत्तक घेतली.
चांगलं आहे.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
पाच पोरं दत्तक घेतल्यात आणि माझी म्हणजे माझे असलेले कामगार आणि माझ्या असलेल्या आया बहिणी यांचा हे दिवाळी न करता मी पहिल्यांदा यांची दिवाळी केली.
साहेब, ही पोरं आहेत, ही पोरं मी दत्तक घेतलेली आहेत आणि ह्या पद्धतीने माझं काम चालतं ही शाळेत. आणि हा मला ही जी पोरं जी मी शाळेत दिलेत, एक एक मला त्यांच्याकडनं आभारपत्रक एक दिला शाळेने. हा आभारपत्र
चांगलं आहे ना, असंच प्रत्येक मालकाने केलं पाहिजे.
हा, ही पद्धत
असं प्रत्येक मालकाने जर केलं तर एकही मुलगा शिक्षणापासून वंचित राहणार नाही शाळेतला.
वंचित राहणार
ही पद्धत माझी आहे. एकोणतीस बारा आणि अठ्ठावीस बारा माणसं आल्याबरोबर लगेच मी शाळेत पोचलो आणि त्यांचं तसं पण नाही, सही शिक्का आहे बघा, शाळेचा मुख्याध्यापकाचा सही शिक्क्यानुसार ते हे केलेलं आहे. आणि साहेब, एवढ्या गोष्टी करत असताना असं काही नाही, आत्तापर्यंत माझ्याकडे रेकॉर्ड आहे. मी म्हणजे माझा मोठेपणा नाही सांगत, तेवीस लग्न केलेले आहेत, त्यांची नावं आहेत. जवळजवळ सोळा लोकांना मदत केलेली आहे घर बांधण्यासाठी आणि पाच लोक बॉम्बे हॉस्पिटलपर्यंत नेलेले आहेत, ते त्यांचे ऑपरेशन करून घेतलेले साहेब. आणि एक मुलगी मी
लग्नाचे फक्त एकच प्रश्न विचारतो, लग्नाचे पैसे जे आहेत मदत म्हणजे ते तुम्ही
मदत मदत
कामावरती नाही ना?
कामावर नाही, कामाच्या बदल्यात नाही.
नाही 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 मदत मदत
बरं.
ठीक आहे, आपण जाऊन बघू यांच्या भट्टीवर की खरोखर मदत केले का काय ते, म्हणजे ते बघायला लागेल ना.
मदत
म्हणजे का नाही जर आम्ही आलो आणि बघितलं की बाबा हे लग्नासाठी तुम्ही मदत केलेली आहे, लग्न पा-, तेरा लोकांची लग्न लावून देणं म्हणजे खूप मोठं काम आहे.
हो, बरोबर, हो हो.
आणि ते जर झालं तर आम्ही आभाराचं पत्र देऊ आमची कम-, म्हणजे वीटभट्टी कामगारांची युनियन.
आणि अ,
कामगारांनी सांगितलं का नाही तर तुमच्यावर गुन्हा दाखल करू.
हो चालेल ना, चालेल चालेल ना, चालेल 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 हा चालेल.
हा झाले ते, ते जर, जर कामगार जर कामगारांनी सांगितलं की बाबा जर आम्हाला आमच्याकडून बयाना घेतलेला आहे आणि जबरदस्तीने कामाला लावलेलं आहे, एक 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 मिनिट एक मिनिट खाली, तर मात्र कायद्याच्या
हा, माझ्या कारकिर्दीमध्ये सांगतो, असं नाही ह्या वर्षी नाही सांगत साहेब, या वर्षी
चला ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
कायद्याच्या विभागाकडे त्यांना आम्ही ऐका
तुम्ही आपल्या
हे हे
ना, ऐका ना, एक मिनिट, कायद्याच्या विभागाकडे त्यांना सुपूर्द करू.
आपल्या विषयावर या तुम्ही आता, बस झालं.
हे हे आम्ही महसूल मंत्री थोरात साहेबांपर्यंत पोहोचलो, परंतु आतापर्यंत आमची दखल कोणीच घेतली.
ठीक आहे.